पहिला प्रश्न, सूरज दिवसातून किती वेळा आरशात बघून झापूक झुपूक हा डायलॉग किती वेळा म्हणतात? सूरज, तुमचं उत्तर काय?
दोनदा तीनदा.
दोनदा तीनदा. सर
सर 3-4 वेळा करत होतो झापूक झुपूक झापूक झुपूक.
3, 2, 1, स्टॉप. आता पहिला प्रश्न मी सूरजसाठी विचारला. आता एक प्रश्न मी जान्हवी विषयी विचारतो.
हा सर.
जान्हवी यांचा घरातील जवळचा मित्र कोण? सूरज, उत्तर सांगा.
अरबाज.
अरबाज. या बसा, दोघेही बसा. वेळ.
आई मोरे माता, ओम नमः शिवाय. बस.